नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज मस्त असं ज्युसीदार एकदम क्रिस्पी चिकन फ्राय रेसिपी बनवणार आहे, एकदम झटपट आणि मस्त अशी बनणार. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर काही मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत, तर काही लेग पीस पण वापरलेले आहेत. तर तुम्ही नुसते लेग पीसचा वापरही केला तरी चालतो. तर आता आपण या चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर पहिल्यांदा इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. नंतर इथे लाल मिरची पावडर एक चमचा घातलेली आहे, हळद अर्धा चमचा घातलेली आहे, गरम मसाला अर्धा चमचा आणि नंतर इथे जिरे पावडर अर्धा चमचा घातलेली आहे, धना पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट इथे मी एक चमचा घातलेली आहे. तर आपण आता या सर्व मसाल्याचं मॅरिनेट करून घेणार आहोत. तर नंतर इथे मी घालणार आहे तेल. तर कच्चं तेल इथे आपल्याला वापरायचं आहे एक चमचा आणि इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे जाडसर कुटलेली आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर नंतर इथे मी चाट मसालाही अर्धा चमचा घातलेला आहे. तर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण हे पूर्णपणे चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर पूर्ण मसाला लागला पाहिजे चिकनला, तेव्हाच आपलं हे मॅरिनेट छान होईल. सर्व आपण आता मिक्स करून घेतल्यानंतर शेवटी इथे मी आता बेसन वापरणार आहे. तर बेसन इथे मी घेतलेलं आहे एक चमचा. नंतर इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे दोन चमचे. तर कॉर्नफ्लोअर आणि बेसन इथे वापरायचं आहे, तर कोटिंग छान होते, कारण की आपण हे फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये, त्यामुळे कोटिंग चांगलं झालं पाहिजे. तर आता आपण हे सर्व लावून घेतलेलं आहे चिकनला. तर आता आपण हे मुरवत ठेवूया अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये किंवा बाहेरही ठेवलं तरी चालेल. तोपर्यंत आपण आता चटणी बनवून घेऊया. तर क्रिस्पी चिकन फ्रायसाठी आपण चटणी घेणार आहोत बनवून. तर इथे मी डाळं घेतलेलं आहे, तर डाळं घालूया पहिल्यांदा. नंतर इथे मी घालत आहे थोडंसं लसूण, थोडंसं अद्रक आणि इथे हिरव्या मिरचीचे तुकडे आणि नंतर इथे घालत आहे मी कोथिंबीर आणि नंतर इथे पाणी घालायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला हे चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबऱ्याचाही वापर करू शकता, यासोबत खूप छान चटणी लागते, किंवा पुदिन्याचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपली चटणी तयार झालेली आहे मस्त अशी. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता थोडीशी घट्ट झालेली आहे. तर नंतर इथे मी पाणी घालणार आहे थोडंसं. तर चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर आपली चटणी इथे तयार झालेली आहे. तर फोडणी द्यायची काही गरज नाही लागणार आपल्याला, अशीच चटणी आपल्याला सर्व करायची आहे चिकनसोबत. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया चटणी. तर अशा पद्धतीने इथे मस्त अशी झटपट चटपटीत चटणी तयार झालेली आहे.
तर क्रिस्पी चिकन फ्रायसाठी आपली चटणी इथे रेडी आहे. तर आता आपण बघूया इकडे चिकन मुरलेलं आहे का. तर अर्धा तास झालेला आहे, चिकन चांगलं मुरलेलं आहे. तर आता मी इथे फूड कलर घालत आहे. तर फूड कलर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी इथे घातलेलं आहे. जसं आपण बाहेर गेल्यानंतर खातो chicken crispy fry, same तशी टेस्ट आणि तसाच कलर इथे येणार आहे. तर तेल चांगलं आपल्याला गरम करायचं आहे कडकडीत. आणि आता आपण हे पीस छान कोटिंग झालेले आहेत, तर हे पीस आता एकदम गरम तेलामध्ये घालायचे आहेत. तर लक्षात घ्या एक छोटीशी टीप, पीस घालतेवेळी तेलात तेल अगदी गरम पाहिजे. तेल जर गरम नसेल तर ते कोटिंग आहे ते खाली चिटकू शकतं किंवा ते तेलामध्ये पसरू शकतं, त्यामुळे तेल गरम असणं महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपण जेवढं बसेल तेवढे ते पीस घालायचे आहेत आणि आपल्याला हे खालीवर करून हे पीस तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असं कोटिंग तयार झालेलं आहे चिकनला. तर कलर पण छान यायला सुरुवात झालेली आहे. तर थोडंफार कोटिंग निघू शकते पण फार काही निघत नाही जास्त काही. तर बघू शकता तुम्ही मस्त असे क्रिस्पी फ्राय होत आहेत चिकनचे पीस. तर इथे तुम्ही पूर्णपणे लेग पीस वापरले तरी चालतील, पण मी इथे दोनच लेग पीस घेतलेले आहेत, बाकीचे असे मोठे मोठे पीसेस घेतलेले आहेत. तर इथे आपलं मस्त हे क्रिस्पी चिकन फ्राय झालेलं आहे. तर आता आपण एक एक काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आता आपण सर्व पीस काढून घेतलेले आहेतच आणि जे बाकीचे राहिलेले आहेत तेही आता आपण तेलामध्ये क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तर खूप काही वेळ लागत नाही, फक्त मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला चिकन मसाला लावून मुरवत ठेवायचा आहे. तर मुरवत ठेवले तरच आपल्याला चिकन फ्रायला खूप छान चव येणार आहे, म्हणून मसाले लावून आपल्याला अर्धा ते एक तासासाठी चिकन मुरवत ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व पीसेस मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर आपण तेल काढून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं ठेवलेलं आहे एक चमचाभर. तर याच तेलामध्ये आता मी लसूण घातलेला आहे आणि लसूण आणि थोडेसे अद्रकचे तुकडे घातलेले आहेत. तर आता आपण लसूण आणि अद्रक चांगलं फ्राय करून घेऊया आणि यामध्येच आता आपण काही सॉसेस घालणार आहोत. तर आता लसूण आणि अद्रक भाजत आलेलंच आहे. तर आता आपण इथे शेजवान सॉस आणि चिली सॉस आणि सोया सॉस घालणार आहोत. तर पहिल्यांदा इथे मी आता रेड चिली सॉस घालत आहे एक चमचा, नंतर इथे मी सोया सॉस घालत आहे एक चमचा. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. नंतर इथे मी दोन ते तीन चमचे शेजवान चटणी घालत आहे. शेजवान सॉस असला तरीही चालतो, तुम्ही दोन्हीपैकी कोणताही इथे सॉस किंवा चटणी घालू शकता. तर हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि नंतर इथे चिकन घालायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला असं खालीवर करून टोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे चिकनला हे आपल्या सॉसेस लागतील. तर अशा पद्धतीने जर तुम्ही टोस्ट केलं, वरतून जरा लिंबू पिळलं, खूप छान टेस्ट येते आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे पुन्हा एकदा आपण असं खालीवर करून मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मसाले लावून पुन्हा सॉसेस लावून तर फ्राय केलं तर खूप छान टेस्ट येते. शेवटची स्टेप आहे स्मोक द्यायची. तर इथे मी कोळसा पेटवून घेतलेला आहे, त्यावरती तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर वाटी आपल्या चिकनमध्ये ठेवायची आहे आणि पटकन वरती झाकायचं आहे आणि दहा मिनिटे असंच मी ठेवलेलं होतं वरती झाकण. तर तुम्ही बघू शकता चिकनमध्ये स्मोक छान मस्त असा बसलेला आहे. तर या स्मोकमुळे खूप छान तंदूरचा फ्लेवर येणार आहे आपल्या या क्रिस्पी चिकनला. तर बघू शकता तुम्ही कलर आणि वरती कोटिंग जसं आहे तसं राहिलेलं आहे. खूप छान मस्त असं ज्यूसी क्रिस्पी आणि टेस्टी असं हे चिकन बनलेलं आहे आणि स्मोकी बनलेलं आहे. आणि त्यासोबत ही मस्त अशी हिरवी चटणी, वरतून थोडंसं स्प्रिंकल करायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीरने आणि बाजूला लिंबूची फोड किंवा कांद्याचे स्लाइसही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही आज मस्त क्रिस्पी चिकन फ्रायची रेसिपी तयार झालेली आहे. जर तुम्हाला नंतर सॉसेसमध्ये जर हे चिकनचे पीस डीप करायचे नसतील तर फक्त तुम्ही तळूनही तसेच खाऊ शकता. तर अशा पद्धतीने ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली, तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.